सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
ही स्थगिती तात्पुरती आहे. त्याच्याविरुद्ध आम्ही हायकोर्टामध्ये ॲपेअर होणार आहोत. ॲपेअर झाल्यानंतर व कोर्टाच्या समोर सगळी वस्तुस्थिती दाखवली जाईल. याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत. त्यांचे बँकेचे व्यवहार कमीत कमी सत्याऐंशी लाख रुपये त्यांच्या बँकेमध्ये आहे. सत्याऐंशी लाख रुपये बँकेमध्ये असणारा माणूस हे काही गरीब असू शकत नाही. त्यांनी प्रतिज्ञापत्रावर लिहून दिलं आहे की याच्यामध्ये जी काही मला सजा होईल किंवा आणखीन काही होईल ते मी भोगायला तयार आहे. त्यांनी ते तयारीला लागावं. आम्ही त्यांच्या पद्धतीने जे जे कायदेशीर मार्ग आहेत ते सगळे अवलंबणार आहोत. जे खोटं आहे ते खोटं आहे. आता तहसीलदारांच्याकडे गेल्यानंतर जो काय हायटेक ड्रामा झाला आहे त्याबद्दल खऱ्या अर्थानं तहसीलदारांनी ज्या पद्धतीने फिर्याद द्यायला पाहिजे होती, ज्या पद्धतीने पोलिसांनी ती घ्यायला पाहिजे होती आणि ह्या सगळ्या गोष्टी कोर्टाच्या निदर्शनास जायला हव्या होत्या. जर सरकारी कामामध्ये अडथळा आणला असेल, एखादा माणूस रिव्हॉल्वर घेऊन जर तहसीलदारांच्याकडे जात असेल, भले ते कायदेशीर असू द्या, कुठलेही कायदेशीर वेपन हे स सरकारी कार्यालयामध्ये नेता येत नाही. याचा अर्थ सगळ्या अर्थाने तहसीलदारच्यावर दबाव आणला आणि त्यामुळं तहसीलदार कदाचित त्या दबावाला बळी पडलेत की काय माहीत नाही आणि त्यामुळं कदाचित निकालामध्ये काही चूक राहिली असेल, फिर्यादीमध्ये काही चूक राहिली असेल, तर त्या सगळ्या गोष्टी आम्ही न्यायालयाच्या समोर आणणार आहोत आणि न्यायालय त्याच्यात जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य आहे.